इतकी मोठी पिचकारी इथे विकत घेऊ शकतो. काय कमाल क्वालिटी आहे, भरपूर पाणी ह्याच्यात राहील, भरपूर वेळ तुम्ही ही पिचकारी वापरू शकता. हे बघा, एक्स्ट्रीम हेवी, म्हणजे मला असं वाटतं पूर्ण दिवसात सुद्धा ह्याचं पाणी काही कमी होणार नाहीये. ही इतकी एक्स्ट्रीम आणि इतकी मोठी पिचकारी आहे. पिचकारीची ही टँक आहे, मुलांना सगळ्यात जास्त आवडतं which is PUBG. पबजीची एक छान टँक सुद्धा आपल्याला मिळते, म्हणजे जशी पबजीची बॅग असते ना एक्झॅक्टली तशी ह्या लोकांनी ही टँक बनवलेली आहे. आणि ऑफकोर्स ही सुद्धा एक बॅकपॅक सारखीच आहे, त्याला एक सुंदर गन सुद्धा दिलेली आहे. बरं, इथे मारिओची जर तुम्हाला सिमेट्रिकल बॅग हवी असेल ना, ते सुद्धा अगदी 3Dमध्ये ती सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. Hi guys, welcome back to Lokmat Sakhi. लवकरच रंगपंचमी येते आणि डेफिनेटली त्यासाठी तुम्हाला सुद्धा खरेदी नक्कीच करायची असेल आणि म्हणूनच आज मी अशा एका दुकानात आली आहे जिथे आपल्याला भरपूर रंग, पिचकारी आणि वेगवेगळे Unique items बघायला मिळतील आणि विकत सुद्धा घेता येतील, ते सुद्धा अगदी 20 रुपयांपासून. हो, सो बरं, मी आज आली तरी आहे कुठे? सिटी प्लाझाच्या एक्झॅक्टली समोर, सांताक्रूज स्टेशन वेस्ट इथून फक्त 5 मिनिटं वॉकिंग डिस्टन्सवर आहे हे दुकान, which is Sign Darshan. Okay, आणि सिटी प्लाझा आहे माझ्यासमोर एक्झॅक्टली. सो तुम्हाला जर ॲड्रेस शोधायचा असेल तर तुम्ही एक्झॅक्टली सिटी प्लाझाच्या समोर येऊ शकता. सो आपण ह्यांच्याकडे काय काय नवीन वस्तू आल्या आहेत हेच एक्सप्लोअर करणार आहोत. So let's go. So आपण इथे बघू शकतो भरपूर व्हरायटीमध्ये पिचकारी लावलेली आहे आणि इतकीच नाही तर त्या साईडला सुद्धा भरपूर व्हरायटी आहे. बरं, ही जी पिचकारी आहे ना ती आपल्याला इथे विकत घेता येईल फक्त 20 रुपयाला. सो अगदी जी लहान मुलं असतात ना त्यांना एवढी हेवी पिचकारी ही कॅरी करता येत नाही, त्यांच्यासाठी ही पिचकारी खूप स्पेशल आणि खूप मस्त आहे आणि फक्त 20 रुपयांमध्ये आपण ही इथे विकत घेऊ शकतो. हे बघा, भरपूर कलर व्हरायटी सुद्धा आहे ह्यांच्यामध्ये, ग्रीन आहे, येलो आहे आणि ऑरेंज सुद्धा आहे. बरं, अजून एक मोठी व्हरायटी आहे इथे पिचकारींमध्ये आणि ही आहे 80 रुपयांना. ओके, हे जे थोडे अजून मोठी मुलं असतात त्यांच्यासाठी आहे, हेवी आहे कॅरी करायला कारण का त्याची क्वालिटी इतकी उत्तम आहे. ही आपण इथे 80 रुपयाला विकत घेऊ शकतो. यात कलर व्हरायटी जास्ती नाही आहे पण ह्याच्यात पॅटर्न सुद्धा भरपूर आहेत. हे बघा, आणि ह्याच्यात तुम्हाला इझिली पाणी भरता येईल आणि खूप मेकॅनिझम सुद्धा ह्याचा खूप छान आहे. बरं, ही जी पिचकारी आपण बघतोय ना ही आपल्याला इथे विकत घेता येईल फक्त 150 रुपयाला आणि तुम्ही बघू शकता की किती मस्त ह्याची डिझाईन केलेली आहे, अगदी असं वाटतंय डायनोसॉर आहे हा आणि 150 रुपयाला आपण ही विकत घेऊ शकतो. ह्याची बॉटल इथे आहे ज्याच्यात तुम्ही पाणी भरू शकता, एवढं पाणी ह्याच्यात राहील आणि आरामात तुम्ही ही पिचकारी अशी छान प्रकारे यूज करू शकता. बरं, ही पिचकारी बघा किती मोठी आहे आणि ही 200 रुपयाला आहे. ओके, सो 200 रुपयाला आपण इतकी मोठी पिचकारी इथे विकत घेऊ शकतो. काय कमाल क्वालिटी आहे, भरपूर पाणी ह्याच्यात राहील, भरपूर वेळ तुम्ही ही पिचकारी वापरू शकता. फुल मजेदार पिचकारी आहे आणि त्याच्यावर प्रिंट्स सुद्धा आहेत. सो मुलांसाठी प्रिंट्स आहेत, मुलींसाठी सुद्धा प्रिंट्स आहेत. जर मुलींसाठी तुम्हाला घ्यायची असेल ना तर मुलींसाठी ही बार्बी डॉल प्रिंट आहे. हे बघा, काय सुंदर प्रिंट्स आहेत ह्याच्यावर, अगदी मेटॅलिक वेनी ह्याच्यावर मस्त प्रिंटिंग केलेलं आहे. 200 रुपयात आपण ही विकत घेऊ शकतो. तुम्ही जर जास्त आयटम्स घेतले किंवा तुम्ही जर बार्गेनिंग करत असाल ना तर नक्कीच हे तुम्हाला थोडंसं डिस्काउंट नक्कीच देतील. बरं, ही जी डायनासॉर पिचकारी आहे ना ही आहे फक्त 60 रुपयाला आणि ही स्पेशली ना लहान मुलांसाठी आहे. इथून आपण इझिली पाणी भरू शकतो. हे बघा, पाण्यासाठी सुद्धा भरपूर स्पेस दिलेली आहे आणि तसंच आपण ही वापरू सुद्धा शकतो. ओके, इथे ह्याचं नॉब आहे, इथून पाणी बाहेर येणार. त्यानंतर ना इथे 200 रुपयाला आपल्याला एक मस्त मिसाईल टाईप पिचकारी बघायला मिळते. ही स्पेशली ना मुलांसाठी खूप उपयोगाची ठरते, कारण का मुलांना ना असे पिचकारी खूप आवडतात. ओके, सो ही भरपूर मोठे, ही त्याची बॉटल आहे वॉटर कंटेंटची. ओके, अगेन इथे मुलींसाठी स्पेशल ह्यांनी वेगळा एक कलर यूज केलेला आहे. ही जर ग्रीन आणि रेड मुलांसाठी आहे तर पिंक आणि ब्ल्यू ही स्पेशली मुलींसाठी आहे. आणि सध्या तुम्हाला तर नक्कीच माहिती असेल की बॅग्सचा ट्रेंड हा भरपूर चाललाय की इझिली ना आपण अशा छोट्या छोट्या बॅग्समध्ये भरपूर पाणी भरून ठेवू शकतो आणि त्याच्यातून ना इव्हेंच्युअली तुम्ही ही पिचकारी वापरू शकता. बरं, ही बॅग आहे ना 200 रुपयाला इथे आणि ही ना तुमच्या लहान मुलांसाठी खूपच उत्तम आहे. हे बघा, पाठीला ह्याला बेल्ट सुद्धा दिलेले आहे, जेणेकरून तुम्ही ही पाठीला लावून फिरू सुद्धा शकता आणि खूपच सोपं पडेल तुम्हाला त्या गोष्टीने. त्याबरोबरच ना थोडे मोठे सुद्धा आहेत. हे बघा, विनी द पू या प्रिंटमध्ये आहे. त्यानंतर मुलांसाठी ना 360 रुपीजला ही बेंटेनमध्ये आहे. हे बघा, आणि जसं प्राइस रेंज थोडं थोडं अप जात आहे ना तसंच या बॅगची वेटेज जी आहे ती वाढते, बॅगची जी साईज आहे ती सुद्धा वाढते. ओके, अजून आपल्याला एक ज्यांचं मोटू पतलू कॅरेक्टर आवडीचं असेल त्यांच्यासाठी ही एक आहे. ओके, आणि त्याबरोबरच इथे हल्कमध्ये सुद्धा आहे. पूर्ण 3D print केल्यासारखं ह्याच्यावर वाटतंय. क्वालिटी खूप उत्तम आहे ह्याची. हे बघा. बरं, आता आपण एक्स्ट्रीम हेवी क्वालिटी बघतोय आणि ती सुद्धा फक्त आपल्याला 350 रुपये तिथे विकत घेता येईल. तुम्ही जर थोडी बार्गेनिंग केली तर थोडं अजून डिस्काउंट तुम्हाला ह्याच्यावर नक्कीच मिळेल आणि भरपूर गोष्टी घेतल्या ना तर डेफिनेटली अजून आपल्याला ह्याच्यात ॲड ऑन्स करता येतील. सो हे बघा, पाठून अगेन ह्याला सुद्धा एक छान बेल्ट आहे आणि ह्याची जी पिचकारी आहे ती सुद्धा व्यवस्थित ॲव्हेरेंजर्सची आहे. कलेक्शन ना खूप ह्यूज आहे. I hope तुम्हाला तेवढंच ह्यूज कलेक्शन हे छान प्रकारे कॅमेरावर सुद्धा दिसतंय. ओके, हे बघा, हे मुलींसाठी स्पेशली आपल्याला वेगवेगळे आयटम्स दाखवत आहेत. मुलींचं सगळ्यात फेवरेट आहे हे युनिकॉर्न आयटम आणि इझिली तुम्ही ही पिचकारी विकत घेऊ शकता इथे. बरोबर, तुम्हाला एक्स्ट्रीम हेवी काही हवी असेल ना, हे बघा एक्स्ट्रीम हेवी, म्हणजे मला असं वाटतं पूर्ण दिवसात सुद्धा याचं पाणी काही कमी होणार नाहीये. ही इतकी एक्स्ट्रीम आणि इतकी मोठी पिचकारी आहे. पिचकारीची ही टँक आहे आणि लेजिट तुम्हाला सांगू खरोखर टँक सारखीच आहे. ह्याच्यात भरपूर कलर व्हरायटी आणि भरपूर पॅटर्न सुद्धा आपल्याला इथे विकत घेता येतील. पण तुम्ही बघू शकता 2 ट्यूब्स आणि अक्षरशः एक मोठ्या टँक सारखीच ही टँक आहे पूर्ण पाठी. आता मी तुम्हाला फक्त 200 रुपयात ना एक खूप युनिक गोष्ट दाखवणार आहे. हे बघा, ही पिचकारी आपण इथे फक्त 200 रुपयाला विकत घेऊ शकतो. बरं, तुम्हाला बघताना ना ही खूप सिम्पल आणि नॉर्मल पिचकारी वाटत असेल, पण हे बघा एक हॉर्न सुद्धा मस्त प्रकारे वाजतो ह्याच्यात आणि ह्याच्यावर सुंदर क्रोम प्रिंट सुद्धा केलेला आहे. प्रॉपर पिचकारी आहे पण हॉर्न सोबत. सो अगेन ह्यांच्याकडे ना अजून एक वेगळ्या प्रकारची पिचकारी आहे आणि स्पेशली मुलींसाठी. हे बघा, ह्याचा हँडल किती मजबूत आहे ते बघू शकता तुम्ही, खूप मजबूत हँडल आहे ह्याचा. बरं, सगळ्यांना ना सध्या मार्केटमध्ये जो ट्रेंड आलाय तो बघायची खूप इच्छा आहे, which is 3D bags. हे बघा, आणि हे जे असे 3D bags असतात ना, हे वर्षानुवर्ष चालतात तुम्ही लहान मुलांसाठी घेतले की. आणि हे आपल्याला अगदी इथे कमी रेंजमध्ये, म्हणजे मार्केटमध्ये जे आपल्याला 700-800 रुपयाला विकत घेता येतील, इथे फक्त 400 रुपयाला आपल्याला ते विकत घेता येतील. हे बघा, अगेन ह्याला सुद्धा पिचकारी आहे. ओके, 3D प्रिंटमध्ये अजून एक हा प्रिंट आहे. मी सगळेच उघडून नाही दाखवत आहे तुम्हाला, पण तुम्हाला एक बाहेरून ना डेफिनेटली अंदाज येत असेल की काय मस्त 3D print केलं आहे ह्याच्यावर आणि छान क्रोम इफेक्ट त्याला दिलेला आहे. बरं, 500 रुपयांमध्ये ना जे मुलांना सगळ्यात जास्त आवडतं which is PUBG. पबजीची एक छान टँक सुद्धा आपल्याला मिळते. म्हणजे जशी पबजीची बॅग असते ना एक्झॅक्टली तशी ह्या लोकांनी ही टँक बनवलेली आहे. आणि ऑफकोर्स ही सुद्धा एक बॅकपॅक सारखीच आहे, त्याला एक सुंदर गन सुद्धा दिलेली आहे. ओके, पण तुम्ही बघू शकता ह्याच्यात स्पेस किती आहे, म्हणजे पाणी ठेवायला ह्याच्यात स्पेस अतिशय भरपूर आहे. ओके, सो फक्त 500 रुपयाला आपण ही विकत घेऊ शकतो. बरं, इथे मारिओची जर तुम्हाला सिमेट्रिकल बॅग हवी असेल ना, ते सुद्धा अगदी 3D मध्ये ती सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. ही सुद्धा 500 रुपयालाच आहे. म्हणजे 500 रुपयाच्या वर ना खरं सांगू तर कोणताही आयटम इथे नाही बघायला मिळत आहे मला, सगळेच 500 रुपयांपर्यंतच आहेत. आणि अगेन पबजीमध्ये सुद्धा आपल्याला एक छान 3D piece बघायला मिळतोय. हे मार्केटमध्ये जर तुम्ही घ्यायला जाल तर कमीत कमी तुम्हाला हे सगळे 1000 रुपयाला मिळतील, पण इथे तुम्हाला फक्त 500 रुपयाला मिळतंय. हे बघा, आणि पूर्ण पॅकिंग सोबत आपल्याला हा पीस इथे विकत घेता येईल फक्त 500 रुपयांमध्ये. बरं, इतकंच नाही तर तुम्हाला माहिती आहे का ह्यांच्याकडे भरपूर कलर्स सुद्धा आहेत. ओके, ऑर्गॅनिक कलर्स सुद्धा आहेत, नॉर्मल कलर्स सुद्धा आहेत, गुलाल आहे आणि ती सगळीच रेंज जी आहे ना ती आपण इथे बघू शकतो. आणि मेन म्हणजे तुम्हाला माहिती आहे का ह्यांच्याकडे निऑन कलर्स सुद्धा अवेलेबल आहेत. बरं, याचबरोबर ना मेटॅलिक फुगे सुद्धा ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत. सो बेसिकली ना रंगपंचमीला लागणारं सगळं सामान आपल्याला इथे विकत घेता येईल. मी पुन्हा एकदा सांगते की मी आज कुठे आली होती. मी आज आली होती साईन दर्शन या दुकानामध्ये. सँटाक्रूज वेस्ट स्टेशन पासून ना अगदी 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर हे दुकान आहे. सिटी प्लाझाच्या एक्झॅक्टली समोर मी उभी आहे. आणि येस, तुम्ही सुद्धा इथे येऊन तुमची भरपूर shopping करू शकता. I am sure की तुमची सुद्धा अजूनपर्यंत ना shopping झाली नसेल तर नक्की इथे या, भरपूर shopping करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. लोकमत सखीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा Lokmat Sakhi. Happy Holi in advance.